ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण गाणगापुरातली वांझ म्हैस आणि ब्रह्मराक्षस यांची कथा ऐकूया. पुढे श्री गुरु गाणगापूरला आले. भीमा संगमावर श्री गुरु गुप्त रूपाने राहू लागले. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी श्री गुरु तीर्थे हिंडतात, नाहीतर त्यांच्या चरणातच सगळी तीर्थे आहेत. त्यांना काय आवश्यकता आहे तीर्थयात्रा करायची? सूर्य जसा आपोआप प्रकाशतो, तो लपून राहत नाही, तसेच श्रीगुरु तरी कसे लपून राहणार? अरण्यात संगमावर राहायचे, दुपारी भिक्षेला गावात यायचे. त्या गावात ब्राह्मणांची 100 घरं होती. त्यामध्ये एक दरिद्री असा ब्राह्मण होता. त्याची पतिव्रता पत्नी पतीची सेवा करून आपल्या संसारात आनंदाने राहत होती. त्यांच्या घरी एक वांझ म्हैस होती. तिच्या नाकात वेसन घालून खारी माती वाहण्यासाठी तिचा वापर करत होते. ती म्हातारी झाली होती. तिच्या तोंडात दातही नव्हते. लोक पैसे देऊन ती म्हैस भाड्याने न्यायचे. त्यावर आणि भिक्षेवर या ब्राह्मणाचा उदरनिर्वाह चालायचा. श्रीगुरु मोठ्या प्रेमाने त्या ब्राह्मणाकडे भिक्षेला जायचे. इतर ब्राह्मण निंदा करायचे, हा कसला यती, आमच्याकडे विशेष अन्न असताना त्या दरिद्र्याच्या घरी भिक्षेला जातो. पण श्री गुरु भक्त वत्सल. श्रीकृष्ण नायिका विदुरा घरी कण्या खायला गेला होता. ज्यांची सात्विक वृत्ती असते त्यांच्यावरच श्रीगुरूंचे जास्त प्रेम असते. असंच एकदा त्या ब्राह्मणाला भिक्षेत काही धान्य मिळाले नाही. वांझ म्हैस पण घरातच होती. वैशाख महिना, मध्यान्हीची वेळ होती. ब्राह्मण भिक्षेला गेला होता, त्याची पत्नी घरात होती. अशा वेळी श्रीगुरू त्यांच्याकडे भिक्षेला आले. त्या पतिव्रतेने धावत येऊन श्रीगुरूंना नमस्कार केला आणि करुणा भाक्यत म्हणाली, माझे पती भिक्षेला गेले आहेत, येताना उत्कृष्ट धान्य घेऊन येतील, तोपर्यंत स्वामी आपण बसावे. म्हणून तिने बसायला पाट दिला. श्री गुरुमूर्ती हसून त्या पाटावर बसले आणि तिला म्हणाले, तुझ्या दारात म्हैस असताना आम्हाला भिक्षेत दूध का घालत नाहीस? काहीही नाही म्हणून आम्हाला फसवतेस का? तेव्हा ती ब्राह्मण स्त्री नमस्कार करून म्हणाली, स्वामी, ती म्हैस दंतहीन, वृद्ध आणि वांझ आहे. रेडा म्हणून आम्ही तिला पोसतो, माती व्हायला देतो, त्यावर आमची उपजीविका चालते. श्रीगुरु म्हणाले, खोटं बोलू नकोस, लगेच जाऊन म्हशीची धार काढ आणि आम्हाला भिक्षेत दूध वाढ. असे श्रीगुरूंचे वचन ऐकून त्यांच्यावर विश्वास ठेवून ती विप्रस्त्री भांडे घेऊन दूध काढायला गेली. त्याबरोबर त्या म्हशीने आनंदाने 2 भांडी भरून दूध दिले.
त्या ब्राह्मण स्त्रीला आश्चर्य वाटले. ती दूध घेऊन घरात आली आणि चुलीवर तापवून भांडे भरून दूध तिने श्रीगुरूंना दिले. श्रीगुरूंनी ते आनंदाने पिले, कारण नरसावधानींच्या गाईला श्रीपादांच्या अवतारात दिलेले वचन त्यांना पूर्ण करायचे होते ना. श्रीगुरूंनी त्या पतिव्रतेला पुत्र, पौत्र आणि अचल लक्ष्मीचा वर दिला आणि संगमावर निघून गेले. ब्राह्मण जेव्हा घरी आला तेव्हा त्याने घडलेला वृत्तांत ऐकला. तेव्हा संगमावर दोघे पती पत्नी आरती घेऊन श्रीगुरूंची पूजा करायला गेले. संतोषून श्रीगुरूंनी त्यांना कन्या, पुत्र, पूर्णायुष्य आणि निरंतर अखंड लक्ष्मीचा वर दिला. श्रीगुरूंची कृपा झाल्यावर मग दैन्य कसले? सगळी ऐश्वर्य त्या विप्राला प्राप्त झाली. दुसऱ्या दिवशी त्या ब्राह्मणाची म्हैस जेव्हा माती वाहण्यासाठी भाड्याने मागायला आले तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, माझी दुभती म्हैस मी देणार नाही. त्याने 2 भांडी दूध दाखवले. तेव्हा लोक आश्चर्य करू लागले. काल तरी हिच्या नाकात वेसण होते, गाभणही नव्हती, एवढी म्हातारी झालेली ही म्हैस दुभती कशी झाली? तेव्हा ब्राह्मणाने श्रीगुरूंविषयी सांगितले. ही बातमी गाणगापूरमध्ये सगळीकडे पसरली. त्या गावाचा ग्रामाधिपती, त्यालाही ही गोष्ट कळली. तो ब्राह्मणाकडे आला. त्याने ब्राह्मणाला नमस्कार करून सर्व वृत्तांत विचारला. ब्राह्मणाने सांगितले, काल श्रीगुरु भिक्षेसाठी आले. घरात काही नाही म्हटलं तर दूध घाल म्हणाले. वांज म्हैस आहे म्हटलं तर रागावून म्हणाले, जा जाऊन धार काढ. त्यांचे वाक्य बाहेर पडले आणि ही म्हैस कामधेनूसारखे दूध देऊ लागली. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून राजाने सर्व दळ घेऊन बायका मुलांसह संगमाकडे धाव घेतली. श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार करून त्यांची स्तुती केली. तेव्हा श्रीगुरू प्रसन्न होऊन म्हणाले, आम्ही तापसी, संन्यासी, अरण्यात राहणारे. तू काय हेतू मनात धरून बायका मुलांसह सर्व सैन्य घेऊन इकडे आला आहेस? राजा म्हणाला, आपण भक्तवत्सल आहात. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी आपण अवतार घेतला आहे, तर गावात मठ करून राहावे. इथे संगमावर अनुष्ठानाला यावे, पण वस्ती गावात करावी. तेव्हा श्रीगुरूंनी विचार केला, आत्तापर्यंत गुप्त राहिलो, आता प्रगट होण्याची वेळ आली आहे. म्हणून राजाला म्हणाले, जा, तुझ्या मनाला येईल तसे कर. मग राजाने आनंदाने वाजत गाजत पालखीतून श्रीगुरूंना गावात आणले. आपण स्वतः पायी चालून त्यांची सेवा करत होता. ठिकठिकाणी लोक आरती ओवाळत होते. ब्राह्मण वेदघोष करीत होते. अशा रीतीने श्रीगुरूंचा गावात प्रवेश झाला. त्यावेळी पश्चिमेकडे एक अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळाचे झाड होते. तिथे एक भयानक ओसाड घर होते. त्या झाडावर एक ब्रह्मराक्षस राहत होता.
सर्वांना त्याची भीती वाटायची, म्हणून ते घर ओस पडले होते. श्रीगुरू त्या वृक्षाजवळ आले तर तो ब्रह्मराक्षस तात्काळ त्यांच्या चरणांवर पडला आणि हात जोडून स्वामी माझा उद्धार करा म्हणून विनवणी करू लागला. ह्या घोर अंधकारात मी बुडालो आहे, त्यातून मला बाहेर काढा असे वारंवार म्हणून त्यांना नमस्कार करू लागला. कृपामूर्ती श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला तर माणसाचे रूप घेऊन तो त्यांच्या पाया पडला. श्रीगुरू त्याला म्हणाले, लगेच संगमावर जाऊन स्नान कर, म्हणजे तू मुक्त होशील, तुला पुनरावृत्ती म्हणजे पुनर्जन्म होणार नाही. त्याप्रमाणे तो राक्षस संगमावर जाऊन स्नान करताच देह सोडून मुक्त झाला. हा ब्रह्मराक्षस म्हणजेच पूर्वजन्मीचा नरसावधानींना त्रास देणारा, त्यांच्या गायीला मारणारा मांत्रिक होता. त्यालाही करुणावतार श्रीगुरूंनी मुक्त केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.